आसामचे मोइदाम युनेस्कोच्या वारसा यादीत. मोइदाम म्हणजे काय? मोइदाम हे आसाममध्ये सहाशे वर्षे राज्य करणाऱ्या ताय अहोम राजघराण्यातल्या उत्तरार्ध मध्ययुगीन तेरावे ते एकोणिसावे शतक काळात ढिगाऱ्यावर दफन करण्याची परंपरा असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. शोध घेतलेल्या तीनशे शहाऐंशी मोइदामपैकी चरैदेव येथील नव्वद दफनभूमी ही या परंपरेची सर्वोत्तम, प्रातिनिधिक आणि परिपूर्ण अशी उदाहरणे आहेत. सुरुवातीला मृत व्यक्तींना त्यांच्या वस्तू आणि इतर साहित्यांसह दफन करण्यात यायचे. पण अठराव्या शतकानंतर अहोम शासकांनी हिंदू पद्धतीद्वारे अंत्यसंस्कार केले. नंतर चरैदेव येथील मोइदममध्ये अंत्यसंस्कार केलेल्या अस्थी आणि राख दफन करण्यात आल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. आसाममधील अहोम राजघराण्यातील सहाशे वर्षे जुनी दफन पद्धत असलेल्या मोइदामचा युनि युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समावेश करण्यात आला आहे. आसाममधील अहोम राजघराण्याची सहाशे वर्षे जुनी दफन पद्धत असलेल्या मोइदामचा युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समावेश झाल्याने आसामचे मुख्यमंत्री हिमंता बिस्वा सरमा यांनी शुक्रवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानले आहेत. दफनभूमी म्हणून वापरल्या जाणाऱ्या पिरॅमिडसारखी रचना असलेले हे ढिगारे मोइदाम म्हणून ओळखले जातात. त्याचा वापर आसाममधील ताय अहोम राजघराणे करत होते. ज्या राजघराण्याने इसवी सन बाराशे अठ्ठावीस ते अठराशे सव्वीस च्या दरम्यान सुमारे सहाशे वर्षे आसामवर राज्य केले. चरैदेव मोइदाम आता अधिकृतपणे युनेस्कोच्या वारसा यादीत आहे. या सन्मानासाठी आसाम नेहमीच केंद्राचा ऋणी राहील. हा केवळ आसामचा नव्हे तर देशासाठी मोठा सन्मान असल्याचे सरमा यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. चरैदेव ही अहोम राज्याची राजधानी होती. आसाम सरकारने दोन हजार तेवीसमध्ये पंतप्रधानांना कागदपत्रे सादर केली होती. त्यानंतर दोन हजार तेवीस चोवीस या वर्षासाठी युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत भारताकडून सादर करण्यात आलेल्या स्मारकांच्या नामांकन यादीमध्ये त्यांची निवड झाली. मोइदम ही ईशान्येकडील पहिली सांस्कृतिक संपत्ती आहे. त्याला प्रतिष्ठा मिळाली आहे. भारतामध्ये सुरू असलेल्या जागतिक वारसा समितीच्या शेहेचाळीसाव्या अधिवेशनात मोइदामचा समावेश करण्याचा निर्णय घेण्यात आला. सरमा यांनी समाजमाध्यमांवर पंतप्रधानांच्या या पुढाकारासंदर्भात आभार मानले आहेत. मोइदाम किंवा चरैदेवमधील अहोम राजघराण्यातील दफन पद्धतीला एप्रिल दोन हजार चौदामध्ये युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या तात्पुरत्या यादीत पहिल्यांदा सूचीबद्ध करण्यात आले होते. दोन हजार एकोणीस वीसमध्ये राज्य सरकारने चरैदेव पुरातत्व स्थळांच्या संरक्षण, संवर्धन आणि विकासासाठी पंचवीस कोटी रुपयांची तरतूद केली होती.